भाग पहिला. येई मराठ्यांचे नगरी. कलियुगापूर्वीची कमाल पत्रावरील कथा. दाट दाट, अगदी घनदाट अरण्य होते ते दंडकारण्य. दिवसांनाही अंधार दाटावा अशी किर्ण झाडं. शतकानुशतकांच्या धो धो पावसात ते घोर अरण्य सौर फोफावले होते. शेंडे आभाळाला भिडले होते. पाळींमुळे पाताळात पोहोचली होती दंडकारण्य. नुसते नाव ऐकले तरी अंगावर काटाच उभा राहावा. महाभयंकर, भयपद्र, अगदी निर्मनुष्य. अफाट रानवेलींच्या आणि पारंब्यांच्या जटा जमिनीपर्यंत हेलावत. जशा पारंब्या तसे अजगरे. वर पाहिले तर आकाश दिसणार नाही आणि समोर पाहिले तर क्षितिज दिसणार नाही अशी कीर हिरवदाटी. राक्षसांसारखे प्रचंड वृक्ष वाऱ्याने करकरा लावत आणि वृक्षांहूनही प्रचंड राक्षस करकरा दात खात, खिदळत आणि किंचाळत. त्यांना संगत क्रूर पशूंची. अहोरात्र धिंगाणा चाले. दंडकारण्य असेच शतकानुशतकं आणि युगानुयुगे वाऱ्यावर झिंगत होते. धबधबे कोसळत होते. नद्यांचे लोंढे फुफाटत होते. सुरा पिऊन असुर नाचत होते. अन एके दिवशी नवल घडले. दंडकारण्यातला पाचोळा कोमल पावलांखाली चुरचुरला. अयोध्येची राजाराणी व्रताकरिता वनवास पत्करून दंडकारण्यात आली. त्यांच्या मागोमाग पावले पडत होती लक्ष्मणाची. राज्य सोडून राम वनवासाला आले. सहा पावले दंडकारण्य प्रवेशली. लक्ष्मणाच्या पावलांनी बंधुत्व प्रवेशली. सीतेच्या पावलांनी प्रेम प्रवेशले आणि रामाच्या पावलांनी संस्कृती प्रवेशली. दंडकारण्यात सहा पावलांनी मानवता प्रवेशली. दंडकारण्याचे ते हिरवेगार रूप आपादमस्तक न्याहाळीत. थांबत, दबकट पावले टाकणाऱ्या या तिघांना पाहून साऱ्या लता वेली विस्मित झाल्या. पाखरांनी किलबिल केला. वृक्षवेली आपसात कुजबुजल्या. त्यांनी ताडले, मानव मानव म्हणतात ते हेच. गोदावरीच्या तीरावर ही सहा पावले विसावली. गोदावरीच्या झुळझुळत्या जीवनप्रवाहात प्रथमच पवित्र आणि उत्कट प्रेमाची तीन हसरे प्रतिबिंब उतरली. त्या हेमवर्णा, स्मितवदना, मृगनयना जानकीने पाण्याचे ओझळे घेतले. त्या राजीवलोचन रामराजाने आणि लक्ष्मणाने गोदाप्रवाहास स्पर्श केला. गोदा शहरालली. अनंत अनंत तरंग तिच्या हृदयात उमटले. तिने हे सुख कधीच अनुभवले नव्हते. रानडुकरांच्या आणि शूर्पणखेच्या सुलेदार मुखनिवडुंगांचे काटेरी प्रतिबिंबांचे फक्त तिला ठाऊक होते.
प्रसन्न प्रेम तिने प्रथमच पाहिले, अनुभवलेही. तीरावर पर्णशाळा सजली. अरण्याचे तपोवन झाले. रानवेलींच्या पुष्पवाटिका झाल्या. सीतेच्या कोमल शब्दार्णवांनी आणि कणकण निनादांनी वास्तुशांत साजरी झाली. दंडकारण्याला संस्कृतीचा पहिला स्पर्श असा झाला. रानवेलींना सीतागुंफेचा लळा लागला. गोदावरीची अंगकाठी पालटली. तिच्या हृदयात नकळत एक अस्मिता उमलली. अहंकार नव्हे, पण तिला जाणीव झाली की मी फार मोठी आहे, वेगळी आहे. माझ्या जीवनाला फार मोठा अर्थ आहे. तो अर्थ रामराजेने मला दिला आहे. उगाच उतारावरून बहकत जाणारी उनाड मुलगी नाही मी. मी कुलवती आहे, शीलवती आहे. दक्षिणापथांतील मी एक पवित्र सुरगंगा आहे. माझे नाव आहे गोदावरी, गौतमी. रामचंद्रसुद्धा आपल्या भावापाशी माझे कौतुक गातात. दंडकारण्यातल्या जळास्थळांना ही अस्मिता अंकुरली. कुठे राम राहिले म्हणून, कुठे राम फिरले म्हणून, कुठे ते विसावले म्हणून, कुठे लढले म्हणून या रम्य रामस्मृती दंडकारण्याच्या हृदयी जपल्या. ह्यातूनच इतिहासाचे पहिले भूर्जपत्र लिहिले गेले. दंडकारण्याच्या अस्मिता प्रगल्भ होत गेल्या, प्रभावी होत गेल्या, प्रखर होत गेल्या. ऋषीमुनींच्या झोपड्यांचे आश्रम झाले. आश्रमांची गावे झाली. हळूहळू बाळासे येऊ लागले. काही गावांचे नगरे झाले. दंडकारण्याचा महाराष्ट्र झाला. राजा, प्रजा, सैन्य, राजधानी आणि सिंहासन यांसह महाराष्ट्र साकार झाला. तरुण झाला, बळकट झाला, संपन्न झाला. महाराष्ट्राचा वनवास संपला. यावेळी महाराष्ट्राची राजधानी होती प्रतिष्ठान, म्हणजेच पैठण. महाराष्ट्राच्या प्रतिष्ठान राजधानीच्या प्रतिष्ठान भारतवर्षभर निनादली. विरक्त बौद्धांनीही आपल्या जातककथांत प्रतिष्ठानाच्या विलोभनीय ऐश्वर्याची मुक्तकंठाने कीर्ती गायली. सम्राट सातवाहनांच्या पराक्रमाने दाही दिशा दिपल्या. त्यांच्या दानशौर्याने याचना आणि दारिद्र्य पराभूत झाले. राजा हालसातवाहन मोठ्या अभिमानाने गोदावरी नदीस विचारली. सच्च भन गोदावरी, पुव्व समुदेह सहियासंती. सालान कुलसरिस जइ ते कुले कुल अथी. हे गोदावरी, खरे सांग, तू उगमापासून पूर्वसमुद्रेपर्यंत वाहत जातेस. तुझ्या तीरी शातवाहन कुलासारखे एकतरी कुळ आहे का? महाराष्ट्रात दिग्विजयाचे युग सुरू झाले. धर्म, शास्त्रे, तत्त्वज्ञाने, कला, विद्या, शौर्य, औदार्य विकसत चालले.
कर्तृत्वांनी मनगटांचा इतिहास घडू लागले. शूरांनी, कवींनी, राजांनी, मुत्सद्यांनी, पंडितांनी, शेतकऱ्यांनी, शिल्पकारांनी, स्त्रियांनी, संतांनी सर्वांनीच मोठ्या भक्तिभावनाने आणि हौसेने महाराष्ट्र सर्वांनी सजविला. शातवाहनांपासून यादवांपर्यंत अनेक राजघराण्यांनी धर्मराज्य केले. वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट, कलचुरी, आभीर, सेंद्रक, कदंब, शिलाहार, यादव आणि राजकुलांनी राजकर्तव्याचे आपले माप महाराष्ट्राच्या पदरात पुरेपूर ओतले. ते रसिक होते, शूर होते, मुत्सद्दीही होते, श्वेदावधान होते, प्रजापालनात दक्ष होते. स्वतःची राज्ये त्यांनी स्वतःच्या संसाराप्रमाणे सजवले, समृद्ध केली. प्रजेनेही त्यांना साथ दिली. कवींनी काव्यकैलास निर्माले. शिल्पकारांनी कैलासकाव्ये काळ्या कालांतात कोरली. हाल शातवाहनांच्या अतिशृंगारिक गाथासप्तशतीपासून विज्ञानेश्वरांच्या ज्ञानवैलोक्यस्मृतिटीकेपर्यंत महाराष्ट्राची चपलांग लेखणी प्रसन्न नृत्य करत होती. युआन च्वांगसारखा चीनी प्रवासी महाराष्ट्राची स्तुती गात होते. हा महाराष्ट्र आणि मरहट्टे सर्वांच्याच ओळखीचे झाले. उद्योतनसूरी नावाच्या एका महाभागाने मराठी अंगरंगाचे कौतुक सांगताना म्हटले, दड मढ सामलांगे सहिरे अहिमान कलहसाले दिघ्नेल गल्लिले उल्लेवीर तठ्ठ मरहट्टे. म्हणजे हे मरहट्टे देहाने दणकट आणि रंगाने सावळे आहेत, सहनशील, अभिमान आणि भांडकुदळ आहेत अन दिले घेतले अशी भाषा बोलतात. हा असा मरहट्टा धिट्टा भारतांना आणि भारताबाहेरही ओळखला जाऊ लागला. प्रतिष्ठानाच्या सातवाहनांपासून देवगिरीचा सम्राट महादेवराय यादवापर्यंत महाराष्ट्राचे वैभव केलकेले वाढत होते. ईसापूर्वी 200 ते 1271. वैभवाच्या प्रासादावर शिखर चढविले महादेवराय यादवाने. जीवनातील सर्व विषयांचे दालने समृद्ध झाली. महाराष्ट्र राजश्रिया विराजित, लक्ष्मीसंपन्न, विद्यालंकृत, समरधुरंधर, श्रीमंत झाला. उणीव कुठे उरलीच नाही. राजा महादेवराय स्वतः रुद्रासारखा शूर होता. तो स्वतःला श्रीपृथ्वीवल्लभ, द्वारावतीपुरावराधीश्वर, परमेश्वर म्हणावा असे. इतर राजे त्याचे नाव ऐकूनच थरकापत. परंतु हृदयाने आणि नीतीने तो तितकाच थोर होता की वैऱ्यांचीही मान आदराने झुकावे.
प्रजेवर त्याचे व त्याच्यावर प्रजेचे अपार प्रेम होते. तो शूर होता, पण क्रूर नव्हता. त्याचे व्रतच होते, अह्य शिशु स्त्री शरणागतांना हंत महादेव नृपे न जातो. यादवराजे धर्महिंसक होते. मुसलमान आणि पारशी लोकेही यादव राज्यात नांदत होती. अरबांचा व्यापार चालू होता. यादवांच्या एका अधिकाऱ्याने एका मशिदीला उत्पन्न दिले होते. म्हणजे येथे मुसलमानांच्याही मशिदी होत्या आणि ईश्वर प्रार्थनेचेच पवित्र स्थान म्हणून त्यांची आराधना राखली जात होती. महाराष्ट्रावर वैभवाच्या पौर्णिमेचा चंद्रसुद्धा शिंपत होता. महाराष्ट्राचे वैभव ऐकून दिल्लीच्या सुलतानाचे लक्ष दक्षिणेकडे अभिलाषाने लागले होते. 12व्या शतकातील हा महाराष्ट्र नंदनवनाप्रमाणे बहरून गेला होता. माहेरून घमघमात होता. देवगिरीच्या द्वारकेभोवती गोकुळ गजबजले होते. सौख्य दुधासारखे उतू जात होते. देवगिरीचे राजकोष संपत्तीने तुडुंब भरले होते. महाराष्ट्र दुध्यादुधात भिजत होते. सोन्यामोत्यात सजत होते. कलाकौशल्यात रमत होता. अध्यात्मात न्हात होता. महाराष्ट्र म्हणजे महंत राष्ट्र. म्हणून महाराष्ट्र महंत म्हणजे थोर. देवगिरीला म्हणत सुरगिरी. भिल्लम यादवाने बांधलेल्या ह्या राजदुर्गाची प्रतिष्ठा आणि ऐश्वर्य इंद्रनगरीशी स्पर्धा करीत होते. म्हणून यादव राजे स्वतःला म्हणवून घेत, देवगिरीपुरवर पुरंदर. पृथ्वीवरील राजांमध्ये जी संपत्ती, जो प्रताप, जे बळ, जे यश लोकोत्तर म्हणून असेल ते ते सर्व राजा महादेवरायांच्या ठायी एकवटलेले आहेत. अशी यादवांच्या वैभवाची कीर्ती होती. यादव साम्राज्यात विल्लभ, सिन्निध, कृष्ण, महादेवराय यांच्यासारखे प्रतापवंत राजे झाले. खोलेश्वर, बिचनदेव, शंकर यांच्यासारखे पार्थ पराक्रमी सेनापती झाले. मुकुंदराज आणि गोविंद प्रभू यांच्यासारखे महात्मे झाले. भास्कराचार्य आणि लक्ष्मीधर यांच्यासारखे खगोलशास्त्रज्ञ झाले. केशव आणि धनेश हे तर साक्षात अश्विनीकुमार होते. अनंतदेव, विज्ञानेश्वर, अमलानंद, चंगदेव यांच्यासारखे विद्वान तत्त्वज्ञ तर कितीतरी. शार्ङ्गधर हा अथांग संगीत रत्नाकर होता. नृसिंह, नरेंद्र, शौल्य यांच्यासारख्या कवींची प्रतिभा दोन्ही मुठींनी काव्यकस्तुरी उधळत होती.
शिवाय शिल्प, नृत्य, स्थापत्य इत्यादी अनेक कलांचे व विद्यांचे अनेक उपासक यादव छत्राखाली निवांत साधना करीत होते. महाराष्ट्राच्या कलेची, विद्येची आणि ऐश्वर्याची कीर्ती खूप दूरवर पसरली होती. वैभवाच्या शिखरावर कळस झळकत होता. राजांसारखे राज्य होते. महाराष्ट्र कल्पवृक्षाच्या तळवटी नांदत होता. देवगिरी, पाटण, पैठण, सिन्नर, धराशिव, मेहकर, वाशिम, नाशिक इत्यादी नगरे सौंदर्यपूर्ण व वैभवशाली होती. तेथे त्रिमालिक दौलारे म्हणजेच तीन तीन माऊली घरे खूप होती. मोठे मोठे वाडे, अप्रतिम राजप्रासाद, भव्य अट्टालिका, उत्तुंग सौध, नद्यांचे विस्तृत आणि प्रेक्षणीय घाट, विशाल तलाव, सुंदर विहिरी व रमणीय उद्यानं यादव राज्यात अगणित होते. देवालये इतकी अप्रतिम होती की विश्वकर्मानेही वा म्हणून मान डोलावली. शिल्पकारांचे चिनी हाततोडे त्या दगडी चेहऱ्यावर नाचले ते जणू वीणामृदंगांच्या तालावर व रागरागिणींच्या सुरांवरच. बांधकाम असे सायसंगीन आणि गुळगुळीत की त्या दगडांवरून हात फिरवला की उर्वशीच्या गालावरून हात फिरवल्यासारखे वाटावे. किती सुंदर कोरीव काम होते. शिल्पकारांनी दगडांना हसवले होते, दगडांना रडवले होते. मंदिरातील देवदेवतांच्या मूर्ती तर रतिमदहनाहूनही सुंदर. मेहकरचा शार्ङ्गधर विष्णू पाहिला की चटकन पटावे, लक्ष्मी त्याच्यावरच का भाळली ते. शेंदुर्णीचा त्रिविक्रम, येलूरपुराचा कार्तिकेय, पुसदचा नरसिंह, मान्याचे राम आणि कृष्ण आणि किती सांगू. अपार लावण्याने भक्तांना वेड लावणाऱ्या असंख्य मूर्ती महाराष्ट्रातल्या देवळारावळात नांदत होत्या. पृथ्वीधर नावाच्या जैन श्रीमंताने देवगिरीस एक सुंदर जैन मंदिर बांधले होते. ते श्वेतांबरी मंदिर म्हणजेच देवगिरीचे एक भूषण होते. राजभिंती लांब रुंद होत्या. शिबिका, रथ, सुंदर सुंदर शकटिका, घोडे, हत्ती वगैरे वाहनांनी नगरातील राजमार्ग गजबजले असत. बाजारपेठा श्रीमंत होत्या. पैठणीची पेठ तर जगात प्रसिद्ध होती. पैठणात अत्यंत उंच व कलापूर्ण अशी रेशमी आणि भरजरी वस्त्रे तयार होत. लग्नात विहिणी रुसत त्या पैठणच्या भरजरी पैठणीकरताच. अशोकाच्या वेळेपासून पैठणच्या वस्त्राची कीर्ती गाजत होती. राजे लोक आहेर देण्यासाठी पैठणच्या वस्त्रांची आणि अलंकारांची निवड करीत.
दगडावरती नक्षी कोरण्यात व कापडावरती कशिदा विणण्यात शिल्पकार आणि विणकर यांच्यात जणू स्पर्धा लागली होती. दोघांच्याही बोटांवर सरस्वतीने प्रसन्न फुंकर घातली होती. खेडीपाडी आनंदात होती. भीमा, पूर्णा, तापी, कृष्णा सुप्रसन्न वाहत होत्या. सह्याद्री व सातपुडा निवांत पहुडले होते. घरोघरचे नंदादीप प्रसन्न तेवत होते. अंगणाअंगणातील तुळशीवृंदावने मत्स्येंद्रांनी दवरून डोलत होती. ओझरी ओझरीवरचे झोपाळे मुलीबाळांनी गजबजून ओव्या गात होत्या. उखळ जात्यांचे गळे धान्यानी दाटून येत होते. दुष्काळ ठाऊकच नव्हता. दूधभते विकण्याची व विकत घेण्याची गरज पडत नव्हती. घरोघरच्या राधिका मोठ्या पहाटे उठून सडे रांगोळ्या करून ताकाचे डेर घुमवत होत्या. गोठ्यात गाईवासरांची दाटी होती. सांजसकाळी तुळशीपाशी दिवे लागत होते. गोग्रास घातल्याशिवाय गृहिणी जेवत नव्हत्या. नद्यांच्या ताटांवर धुणी धुता धुता स्त्रियांच्या हातातील सोने जायफळासारखे झिजावे अशी संपन्नता होती. कुणाचीही लक्ष्मी सोन्यामोत्यांवाचून रिती नव्हती. पोरेबाळे, लेकीसुना, शेतीभाते, गुरेवासरे, पशुपक्षी आनंदात होते. झाडेझुडपेसुद्धा. फक्त वाण होता याचकांचा. महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती. महाराष्ट्रावर शक्ती प्रसन्न होती. सरस्वती आपल्या चारही हातांची ओझळे करून ज्ञान ओतत होती. विद्येचा सुगंध देवगिरीच्या राजसभेत घमघमत होता. हेमाद्री आणि बोपदेव हे महापंडित राज्यसभा शोभवीत होते. बृहस्पती आणि शुक्र तर जणू काही तारांगणी तळपत होते. नरेंद्र आणि नृसिंह हे दोघे भाऊ अशी मधुर काव्य करीत होते की जणू ते शाही साखर कालवून लिहीत होते. या नरेंद्रांचे रुक्मिणी स्वयंवर वाचून प्रत्यक्ष सम्राट रामदेवराव यादव यांना आनंद झाला की त्याला हे काव्य आपल्याच नावावर ओळखले जावे अशी अभिलाषा वाटू लागली. त्याने या ग्रंथाचे कवित्व सोन्यारुप्याच्या नरेंद्रपाशी विकत मागितले. पण त्या एकनिष्ठ सरस्वतीपुत्राने स्वाभिमानाने उत्तर दिले, अमुचिया कविकुळा बोलू लागेल. महाराष्ट्राचे कवी आचार सोडत नव्हते, लाचार होत नव्हते. देवगिरी, पैठण, नाशिक ही तर मोठी नगरेच होती. तेथे विद्वानांची गर्दी असावी यात काही आश्चर्य नव्हते. परंतु नेवाशासारख्या एका खेड्यातही ब्रह्मविद्येचा सुकाला उदेला होता. प्रत्येक सरस्वतीचे तेथे एका लहान मुलाशी काव्यकल्पनांचा सरीपाट खेळत होता. त्या मुलाचे नाव ज्ञानेश्वर.
हा डाव ऐन रंगात आला होता. वीणेच्या तारा सप्तरंगात झंकारत होत्या आणि त्या तालावर ज्ञानेश्वर अभिनव वागिवल्यास फासे पैसे लावून लावून आवेशाने फेकत होते. फेकता फेकता हात उंचावून मोठ्याने गर्जत होते. माझा माहेर ठाचा बोला कौतुके, परी अमृतेही पैजे जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविना. आणि प्रतिभेचे प्रत्येक दान पडत होते ज्ञानेशांच्या अनुकूलच. महाराष्ट्र शारदा देहभान विसरून नृत्य करीत होता. भगवद्गीतेचे एक देशीकार लेणे घडत होते. शृंगारासारख्या मिजासखोराची मिजास पार पार उतरली होती. शांतरस शृंगाराचिया माथा पाया ठेवूनच नाचत होती. शके 1272 गोदावरीच्या दक्षिण कुल्ली श्रीमहालेच्या क्षेत्री नेवासे येथे ज्ञानेश्वरांपुढेही बसलेली महाराष्ट्र मंडळी तल्लीन झाली होती. किती तल्लीन! शारदीयाचे चंद्रकले माझे अमृतकण कोवळे, वेचिते मने मावळे चकोर तल्लगे. इतक्या हळुवारपणे हा अमृतानुभव श्रोतेमंडळी अनुभवत होते. ज्ञानेश्वर तल्लीन झाले होते. सांतरसात ते श्रोत्यांना न्हाऊन काढीत होते. शांतरसाबरोबर इतर रसांचाही थाट उघडला होता. सांतरसाचिया घरा अद्भुत तरिसे पाहुणारे आलाच होता, पण इतर रसांचीही दाटी उघडली होती. त्यांचेही नटणे थटणे चालले होते. चालणारच. ज्ञानेश्वरासारख्या भाषाकुबेराच्या घरी निघाले हे कार्य. कार्यात नटायचे नाही तर मग केव्हा? ज्ञानेश्वर ह्या रसांचेही हट्ट लाड पुरवीत होते. अहो वधूवराचिया मिळणी, जैसे वऱ्हाडिया लुगडी लेणी, तैसे देशियेचिया सुखासनी मिरविले रस. लग्नात वधूबरोबरच वऱ्हाड्यांना मानाची आणि रुसव्या फुगव्यांची लुगडी लेणी नाही का मिळत, तसेच हे 16 वर्षाच्या एक बाळाचे हे लगावच. ओवीओवीतून मध झिरपतोय. किती गोड, किती रसाळ, किती प्रेममय, उपमाच नाही. 16 वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी, 14 वर्षाच्या सोपानदेवांनी, 12 वर्षाच्या मुक्ताईने आणि 18 वर्षाच्या निवृत्तीनाथांनी मराठ्यांचिया नगरी केवढे कौतुक निर्माल्ले. त्यांनी ब्रह्मविद्येचा सुकाल केला. इतक्या लहानपणी एवढी बुद्धी आली तरी कुठून? यांना हे शिकवले तरी कोणी? हे शिकले तरी केव्हा? खरोखर कोण ही मुलं? होती तरी कोण ही? नक्की नक्की आभाळीच्या चार चंद्रकला मानवरूपाने भूताळल्या आल्या. स्वर्गात बृहस्पतीने सरस्वतीला वाहिले हे सोन्याचाफ्याचे चार फुलेच जणू तिच्या मस्तकावरून उजव्या कौलाने महाराष्ट्रात घरातलत आले. नक्की नक्की तिचंच हे बाळे. ही चार बाळे म्हणजे कैवल्याचे पुतळे, चैतन्याचे जिव्हाळे, विष्णुभक्तीचे उमाळे, महाराष्ट्र सारस्वताचे सोहाळेच.
अयोध्येच्या सूर्यवंशी राजा रामचंद्राने महाराष्ट्राचे भूमिपूजन केले. सर्वांनी प्रसाद बांधला आणि देवगिरीच्या चंद्रवंशी राजांनी त्यावर वैभवाचा कळस चढविला. स्वातंत्र्य, प्रसन्नता, विशालता, प्रचंड वैभव, सोन्याचे उने, रुप्याचे चांदणे, मोत्यांचे पर्जन्य, कस्तुरीचा धुराळा, अत्तराचे नेव महाराष्ट्राच्या स्वर्गीय सुखात नांदत होता.